गौरी गणपती जवळ आले आहेत आणि आपण गौऱ्यांना किंवा गणपती बाप्पांना कापसाची वस्त्र अर्पण करतो. कापसाची वस्त्र आपल्याला बाजारात मिळतात, पण आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने कंठी पाहणार आहोत. इतकी सुंदर कंठी घरीच तयार करणार आहोत. पहा किती सुंदर वाटते ना, आणि गणपती बाप्पांना घातल्यावर तर भारीच.
चला तर पाहूया कंठी कशी बनवायची.
नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. कंठी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे केकचा बॉक्स. हा असा केकचा बॉक्स असतो, तो मी विकतच आणला आहे, हा वापरलेला नाही. किंवा मग तुम्ही असं ड्रॉइंग बुकचं हे असं वरचं कवर असतो ना, तो पण घेऊ शकता. आणि इथे आपल्याला लागणार आहे दोन वाट्या, एक छोटी आणि एक थोडी त्याच्यापेक्षा मोठी. तर इथे मी हे दोन वाट्या घेतल्या आहेत. तर इथे मी छोट्या वाटीचे 12 सर्कल ड्रॉ करून घेणार आहे आणि मोठ्या वाटीचं एक सर्कल, असे टोटल 13 सर्कल आपण ड्रॉ करून घेणार आहोत. आता पट्ट्या काढून घेऊया.
जी बॉक्सची दोरी असते ना, ती ना कंठीच्या मागच्या साईडला यायला पाहिजे. त्यासाठी आपण दोरी मध्ये घ्यायची आणि स्केलनी असं सरळ लाईन आखून घ्यायचं.
पण तुम्ही जर पुठ्ठा वापरत असाल तर त्याला मग पंचिंग मशीननी होल पाडायचं आणि त्यामध्ये दोरी टाकायची.
तर या पद्धतीने आपण ड्रॉ करून घेऊया. तुम्ही पाहू शकता पट्ट्या ड्रॉ करून घेतल्या आहेत आणि आता हे पट्ट्या कट करून घेऊया. तर पहा कट कशा करायच्या.
तर तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने कट करत आहे. म्हणजे आपली जे दोरी आहे ना, ते मागच्या साईडला आली पाहिजे आणि प्रॉपरमध्ये आली पाहिजे. त्या पद्धतीने आपण या पट्ट्या कट करून घेऊया. तर इथे मी सगळ्या पट्ट्या कट करून घेतल्या आहे, तुम्ही पाहू शकता. हे बाजूला ठेवूया आणि सर्कल कट करून घेऊया. तर इथे मी सगळे सर्कल बनवून घेतले आहे. आता हे कट करून घेऊया.
या पद्धतीने आपण सगळे सर्कल कट करून घेणार आहोत.
तर इथे मी सगळे सर्कल कट करून घेतले आहेत, छोटे 12 आणि एक मोठा, म्हणजे असे टोटल 13 सर्कल आपले तयार आहेत आणि पट्ट्या.
आणि हे इथे घेतलेत मी फुलवाती, तर हे विकतचेच फुलवाती आहेत.
तर आपल्याला जेवढ्या वाती पाहिजे तेवढ्या काढून घेऊया. काढून ठेवलेल्या वाती कैचीनी थोडं कट करून घेणार आहे. तर बघा या पद्धतीने आपण सगळ्या वाती कट करून घेऊया.
हे ना माळ तयार झाल्यावर कंठी खूप सुंदर दिसते आणि महत्त्वाचं म्हणजे खूप कमी खर्चात ही कंठी तयार होते. जे आपण सर्कल कट करून घेतले होते त्याला फेविकॉल लावायचा आहे.
तर फेविकॉल सगळीकडे व्यवस्थित लावून घेऊया.
आणि आता यावर आपण कट केलेल्या वाती चिटकवायच्या आहेत.
तर पाहू शकता बघा मी कशा पद्धतीने चिटकून घेत आहे.
तर इथे मला 10 फुलवाती लागल्या आहेत. मोठ्या सर्कलला 10 फुलवाती लागल्या आहेत.
पहा, फुल बनून तयार आहे, किती सुंदर दिसत आहे. याच प्रकारे आपण सगळ्या सर्कलला वाती लावून घेऊया.
मी ते ब्ल्यू कलरचा स्टोन लावलाय, तुम्ही याऐवजी टिकली पण लावू शकता.
छोटा सर्कल आहे तर छोट्या सर्कलला बघूया आपण किती फुलवाती लागतात.
तर याच पद्धतीने आपण पहिले फेविकॉल लावला आहे आणि त्याच्यावर ह्या अशा वाती चिटकून घेणार आहोत.
तर इथे छोट्या सर्कलला मला 8 वाती लागल्या आहेत,
तुम्ही पाहू शकता. म्हणजे मोठ्या सर्कलला 10 आणि छोट्या सर्कलला 8 फुलवाती. मध्ये असं स्टोन चिटकवायचं किंवा तुम्ही कपाळाला लावायचं टिकली पण चिटकू शकता. हे पहा किती सुंदर फुलं बनून तयार आहेत. आता आपली पट्टी घेऊया. तर पहा, ही इथे मी ही आपली कट केलेले पट्ट्या घेतल्या आहेत आणि पट्ट्या तुम्ही बघू शकता. बघा, ही दोरी आपल्याला मागच्या साईडला घ्यायचं आहे.
आपण इथे तुम्हाला जितकी मोठी कंठी बनवायची आहे तेवढी मोठी कंठी बनवू शकतो. तर पहा, हे असे स्टॅपलर मारायचे आणि याची लेंथ वाढवायची. तर तुम्हाला मी इथे छोटीच कंठी बनवून दाखवणार आहे. तर ह्या पट्ट्या थोड्या क्रॉस ठेवायच्या आणि इथे स्टॅपलर मारून घ्यायचा. तर पहा या पद्धतीने.
आता काय करायचं, तीन फुलवाती घ्यायचे आणि या वाती एका धाग्याने बांधून घ्यायचं. हे पहा असं. तर इथे मी हे धागा घेतला आहे आणि हे वाती बांधून घेणार आहे. पहा या पद्धतीने. आता इथे थोडं फेविकॉल लावायचं. आणि पहिले इथे आपण गुंडाळून घेतलेल्या वाती चिटकून घेऊया आणि त्याच्यावर हा मोठा फूल पहा, इथे एक स्टोन लावूया या पद्धतीने. आता पूर्ण वरच्या पट्टीला फेविकॉल लावूया आणि आपण छोटे बनवलेले फुलं चिटकून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. तर इथे आपले सगळे फुलं चिटकून झालेत आणि वरती थोडी जागा आहे त्याच्यावर दोन दोन स्टोन चिटकून घ्यायचे. पहा पहा किती सुंदर कंठी तयार आहे आणि काही जास्तीचा खर्च लागला नाही. कमी खर्चात किती सुंदर कंठी बनून तयार आहे. तर तुम्ही या गौरी गणपतीला ही कंठी नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून नक्की कळवा. प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.